जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून मी रोहिदास ज्ञानदेव भागवत, प्राथमिक शिक्षक, पंचायत समिती मुरबाड, जिल्हा ठाणे. माझ्या भाषणाचा विषय आहे शिवचरित्रातून आपण काय शिकावे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप भूमंडळी. शिवरायांकडे असंख्य असे गुण होते जे आजच्या पिढीला माहीत असायला हवे. त्यासाठी प्रत्येक तरुणाने वाचलं पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं शिवच यांनी लिहिलेलं शिवचरित्र असो, नरहर कुरुंदकरांनी लिहिलेलं असो अथवा श्रीमान योगी कादंबरी, पहिलं पुस्तक युवकांचं कोणतं असेल तर ते शिवचरित्रच असायला हवं. कारण महाराष्ट्राचा मानबिंदू, आदर्श राज्यकर्ता आणि हजारो वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेल्या आपल्या मराठी माणसाला ज्यांनी स्वराज्य म्हणजे काय हे अनुभवायला दिलं, अशा या महान राज्यकर्त्याला, रयतेच्या राजाला, लोककल्याणकारी राजाला आठवणं हे आज आपलं आद्य कर्तव्य आहे. आपण त्यांची जयंती पुण्यतिथी मोठ्या आनंदाने धूमधडाक्याने साजरा करतो आणि संपूर्ण हिंदुस्थानभरपर्यंतच नव्हे तर अखंड विश्वामध्ये राजांची जयंती साजरी केली जाते. त्याचं कारण काय आहे की त्यांनी केलेलं असं विशाल असं कार्य की जे साडेतीनशे वर्षापासूनही आपला आदर्श आहे आणि इथून पुढेही कितीक वर्ष ते आदर्श राहील. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. ज्यांनी मराठी साम्राज्य आटकेपार नेऊन ठेवलं, आपले तिर भगवा ध्वज त्या ठिकाणी फडकवला, अशा प्रकारचं महान कार्य पुढच्या पिढीलाही समजावं आणि म्हणून प्रत्येकाने शिवचरित्र त्या ठिकाणी वाचलं पाहिजे. सतराव्या वर्षी ज्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली, राजांना त्याचे परिणाम काही माहीत नव्हते का? चारही बाजूंनी शत्रूंचा वेढा आहे. हा महाराष्ट्र निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, बरीदशाही अशा परकीय सत्ताधीशांनी आपला महाराष्ट्र काबीज केलेला होता. त्या काळामध्ये प्रतिज्ञा घेणं तीही स्वराज्य स्थापनेची आणि मुठभर जीवाला जीव देणारे सहकारी घेऊन हे कार्य अतिशय कठीण असं होतं. तरीही महाराजांनी ते हाती घेतलं. आजच्या सतराव्या वर्षी मुलं काय करतात? कोण जी एफच्या नादी लागतो, दहावीमध्ये पेपर अवघड गेला, बारावीमध्ये नापास झाला, कर आत्महत्या. आपण कोणत्या मातीमध्ये जन्माला आलो आहोत हे त्यांना कळायला हवं. ज्या ठिकाणी छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं त्या माती, ही माती एवढी पवित्र आहे की तिचा आपल्या कपाळी टिळा लावावा तरी आपण पवित्र होतो. अशा या राजांचे काय गुण घेतले आपण? आणि म्हणून प्रत्येकाने शिवचरित्र त्या ठिकाणी वाचलं पाहिजे. शिवचरित्रातून आपण राजांचे गुण अंगीकारले पाहिजे. केवळ छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव असे म्हणून चालणार नाही. तर ज्या मनगटामध्ये आपण तो भगवा ध्वज घेतो, ज्यांच्या घोषणेने आपला रोम रोम त्या ठिकाणी प्रफुल्लित होतो, नसा नसामधील रक्त त्या ठिकाणी दौडू लागते, अशा या भगव्याचा अर्थ आपल्याला माहीत असायला हवा. भ म्हणजे भयरहित, वा म्हणजे वास, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित असा जो भगवा आहे तो माझ्या श्रीरामचंद्रांचा आहे. असा जो भगवा आहे माझ्या संभाजी राजांच्या त्यागाचा आहे. त्याग आणि बलिदानाचं प्रतीक असलेला हा भगवा प्रत्येकाचा एक मानबिंदू झाला पाहिजे. हिंदू धर्माची ती अस्मिता आहे आणि त्यासाठी आपण तनमन धनाने कधीही तयार राहिलं पाहिजे. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देश देवान धर्मापायी प्राण घेतलं हाती. हे फक्त मावळेच म्हणू शकतात का? हो, मावळेच म्हणू शकतात. आणि म्हणून आज आम्ही छत्रपतींच्या प्रत्येक कार्याची त्या ठिकाणी लोकालोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी जनजागृती केली पाहिजे. केवळ जयंती आणि पुण्यतिथीसाठीच आपण एकत्र येतो असं नाही, तर महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यावर आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. साडेतीनशेहून अधिक किल्ले महाराजांनी त्या ठिकाणी जिंकले, काही किल्ले स्वतः बांधले, परंतु कुठेही राजांनी त्याच्यावरती नाव लिहिलं नाही. आणि आजचे तरुण तिथे जाऊन स्वतःचं नाव लिहितात. हीच का आपल्या बुद्धीची उंची? करायचंच असेल कार्य, लिहायचंच असेल नाव, तर त्या पद्धतीने आपण कार्य केलं पाहिजे. त्यासाठी शिवरायांचा आपल्या पुढे आदर्श असला पाहिजे. शिवरायांनी जे काही कार्य केलं त्याच्यामध्ये कधी शक्ती वापरली, कधी युक्ती वापरली, ती आजची गोष्ट, ही गोष्ट तरुणांनी लक्षात घेण्यासारखी आहे. आणि म्हणून शिवरायांच्या जन्मापासून तर त्यांनी दिलेली पन्नास वर्ष ही संपूर्ण कारकीर्द पराक्रमाने, संकटाने अशा प्रकारे भरलेली आहे. त्यामधून सुद्धा सही सलामत सुटून राजांनी आपल्या अंगी असलेलं कौशल्य त्या ठिकाणी वापरलेलं आहे. गनिमी काव्यासारखी युद्धनीती जगाला राजांनी दिलेली आहे.
केवळ मुठभर सैन्यांच्या जोरावर लाखोंच्या सैन्यांबरोबर लढून आणि ती लढाई कशी यशस्वी करायची हे माझ्या राजांनी शिकवलेलं आहे. संघटन कौशल्य, जीवाभावाची माणसं जोडणं, सहकारी जोडणं हे हा गुण राजांकडनं घेण्यासारखा आहे. हेच आपल्याला शिवचरित्रातून शिकायचं आहे. युद्धनीतीसारखी गोष्ट आहे. त्यानंतर जलनीती आहे. राजांनी जेवढे काही गड किल्ले बांधले त्यावरती आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळतात, अनेक तलाव पाहायला मिळतात. त्याचं कारणही दूरदृष्टी आहे. कारण शत्रूंपासून सहा सहा महिने किल्ला लढवणे, त्यासाठी लागणारं पाणी, अन्न, धान्य, घोड्यांना चारा त्या ठिकाणी व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवलेला असायचा. आणि म्हणून ही दूरदृष्टी राजांकडे होती. हा एक गुण घेण्यासारखा आहे. जे दिसते त्याला दृष्टी म्हणतात आणि जे दिसण्याच्याही पलीकडे आपल्याला पहा पाहता येते त्याला दूरदृष्टी म्हणतात. म्हणून राजांनी समुद्रावरती सुद्धा जलदुर्ग बांधले, आरमार उभारले, आपले हेर खातं सक्षम ठेवलं आणि म्हणून शत्रूच्या गोटातील खडानखडा माहिती राजांना त्या ठिकाणी कळायची. ही त्यांची दूरदृष्टी होती. त्यानंतर राजांनी स्त्रियांचा जो सन्मान केलेला आहे तो सुद्धा वर्णन करण्यासारखा नाही तर आचरणात आणण्यासारखा आहे. जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सुंदर अशी सून समोर पाहिली तेव्हा राजांना वाईट वाटलं. अशीच आमची आई असती, आम्ही सुंदर झालो असतो. आणि म्हणून तिला मातेचा दर्जा देऊन चोळी बांगडी करून तिला सन्मानाने परत पाठवण्यात आलं आणि आपल्या सैनिकांना सक्त ताकीद दिली, राज्यातील स्त्रिया, मुले, बाळे, वृद्ध यांना कुठल्याही प्रकारे त्रास द्यायचा नाही. राजांनी अनेक लढाया केल्या, मोहिमा केल्या, पण कुठल्याही मंदिराला त्यांनी चुकूनही धक्का लावलेला नाही. ते म्हणायचे, शत्रूंनी जे केलं तेच आपण करण्यात काय फरक आहे. आणि म्हणून रयतेचा राजा कारण म्हणतात, कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवराय महाराज वसलेले होते. त्यांना राजे आपले वाटायचे आणि म्हणून राजांसाठी जीव द्यायला सुद्धा मावळे तयार असायचे. नवे नवे राज्यातला प्रत्येक नागरिक राजांसाठी लढण्यासाठी पुढे यायचा. पर्यावरण विषयक दृष्टिकोन सुद्धा राजांचा उदात्त असा होता. गडावरती अनेक प्रकारची झाडं त्या ठिकाणी लावलेली आपल्याला पाहायला मिळतात. सागवानाची झाडे तोडू नका, ती मौल्यवान असतात, अशा प्रकारे संदेश दिला. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही त्या ठिकाणी कोणी हात लावणार नाही, अशा प्रकारची तजवीज, अशा प्रकारची शिस्त राजांनी त्या ठिकाणी लावली होती. जहागिरी वतनदारी पद्धत बंद केली आणि सैनिकांना रोख पगार त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. हाही एक गुण राजांकडून घेण्यासारखा आहे. राजांकडे संयम होता. कधी माघार घ्यायची हे राजांना अचूकपणे माहीत होतं आणि म्हणून त्यांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर करार केला. एक पाऊल मागे आले आणि पुन्हा एक वर्षभराच्या कालावधीत ते सर्व किल्ले जिंकून घेतले.
त्यानंतर युक्तीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर आग्र्याहून सुटकासुद्धा राजांनी युक्तीच्या पद्धतीने केलेली आहे, युक्ती वापरलेली आहे. अफजल खानाला सुद्धा त्या ठिकाणी युक्तीने ठार केलेला आहे. अशा प्रकारचे अनेक उदाहरणं दाखले आपल्याला इतिहासामध्ये पाहता पाहायला मिळतात की ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण आपल्याला त्या ठिकाणी घेण्यासारखे आहेत. आजच्या तरुणांनी हे गुण घेऊन त्या ठिकाणी पुढं गेलं पाहिजे. केवळ छत्रपती शिवाजीराजे माझे आदर्श आहेत असं म्हणून चालणार नाही, तर त्यांच्यातला एक एक गुण आपण अंगीकारला पाहिजे. आणि म्हणून माझ्यामध्ये जर बदल घडवायचा असेल तर माझ्या आदर्शाच्या पावलावर पाऊल देऊन मी त्या ठिकाणी चाललं पाहिजे. म्हणून संपूर्ण शिवरायांच्या चरित्राचा अभ्यास केला तर शूरवीरपणा, धाडसीपणा त्यांच्याकडे सतराव्या वर्षापासूनच होता. संपूर्ण पद्धतीचं शिक्षण, चांगले संस्कार मातेने त्या ठिकाणी दिलेले होते आणि म्हणून धन्य ती जिजाऊ माता. अशा प्रकारे कुठलीही पार्श्वभूमी नसताना राजाने शून्यातून विश्व निर्माण केलं आणि जे चंद्रसूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती कुणीही त्या ठिकाणी विसरणार नाही. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. आजची परिस्थिती पाहिल्यानंतर राजांना सुद्धा नक्कीच वाईट वाटत असेल की राज्यामध्ये काय चाललेलं आहे, स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होत आहे आणि म्हणून आजचे युवक दिशाहीन झालेले आहेत. म्हणून त्यांनी नक्कीच शिवचरित्र वाचलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या या महाराष्ट्राला खरंच कशाची आवश्यकता असेल तर छत्रपती शिवरायांच्या विचारांची आवश्यकता आहे. आणि म्हणून केवळ व्याख्यानातून आपल्याला हे शिवचरित्रातून गुण आपण घेऊन ते आपण अंगीकारले पाहिजे. मग धाडस असेल, शूरवीरपणा असेल, शक्ती असेल, कधी युक्ती असेल, अशा प्रकारे राजांकडे खूप असे गुण होते आणि ते आपण त्या ठिकाणी आत्मसात केले पाहिजे. आजच्या तरुणांनी नवे नवे सर्वांनीच त्या ठिकाणी राजांचे शिवचरित्र वाचलं पाहिजे आणि त्यातून संस्कारक्षम गोष्टी आजच्या यु तरुण पिढीवरती त्या बिंबवल्या पाहिजे. आणि म्हणून समुद्रात शिवरायांचं स्मारक होईल की नाही होईल, परंतु आजच्या गडकोटांचं त्या ठिकाणी पुन्हा नवनिर्माण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती असेल, माता भगिनींना विनंती असेल की त्यांनी आपल्या मुलाला भीमाच्या, अर्जुनाच्या, कृष्णाच्या, रामाच्या गोष्टी सांगून त्यांच्याकडचा मोबाईल काढून घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारे राजांना त्रिवार वंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.